नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते आपलं विमर्श विथ विशालमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. किस्सा इंटरेस्टिंग आहे आणि तो चर्चेत आहे अशी गोष्ट म्हणजे एस टी महामंडळाची. एस टी महामंडळाची भाडेवाढ या विषयावरून बरेच बराच उहापोह सुरू आहे आणि प्रताप सरनाईकांनी जे काल एक स्टेटमेंट केलं की सदरची भाडेवाढी अधिकाऱ्यांनी केली आणि त्याचा माझ्याशी किंवा त्यांच्या पक्षाशी किंवा सरकारशी काही संबंध नाही. दुर्दैवानं प्रताप सरनाईकांना असं का म्हणावं लागलं हा वेगळा विषय आहे, पण एस टीची भाडेवाढी रास्त आहे का याबद्दल माझ्या मनातही फार प्रश्नचिन्ह उपस्थित आहे. मी कायम एस टी लवर राहिलेलो, एस टीने प्रवास करत आलेलो आहे. उशिरा जाईन पण एस टीने जाईन अशी माझी भूमिका असते, कारण मला ते फार सुखावं वाटतं. तर माझं लॉचं शिक्षण हे सगळं माझ्या एस टीनेच केल्यामुळे आणि एस टीनेच मी कॉलेजला जात असल्यामुळे मला एस टी फार आवडते. आजही मी एस टीने प्रवास करतो, बराच वेळा एस टीच प्रेफर करतो. परंतु गुणवत्तेच्या बाबतीत एस टी किती तडजोड करते. जेव्हा मी माझा व्हाईट शर्ट एस टीमध्ये जाऊन घालून बसतो तेव्हा त्या व्हाईट शर्टची चव राहते का, हा माझ्या पुढे एक प्रश्न उभा आहे. एस टीचं कंट्रोल कोणाच्या हाती आहे की उदाहरणार्थ मला जर एस टी ड्रायव्हरची किंवा चालक किंवा वाहकाची कंप्लेंट करायची असेल तर त्या टोल फ्री नंबरवरती फोन केल्यानंतर किती एस टी जलद प्रतिसाद देते हा एक क्वेश्चन मार्क आहे. कारण की भाडेवाढ ठीक आहे, तुम्हाला तीन कोटीचा दररोज तोटा होतोय, नव्वद कोटीचं बर्डन मंथली येतंय, हे ठीक आहे. तुम्ही कामगारांना आपलेसं केलंय, परंतु तुम्ही एस टीच्या प्रवाशांना कधी आपलेसं करणार? आजही ही भाडेवाढ कोणासाठी केले? जर समजा तुम्ही ताफ्यामध्ये नवीन बसेस आणत असाल, जसं तुम्ही शिवनेरी आणलं, शिवाई इलेक्ट्रिक आणल्या, शिवशाही ए सी आणल्या, पण त्याचा फायदा कोणाला होतोय? त्याचा फायदा नक्कीच उच्चभ्रू लोकांना होतोय. म्हणजे भाडेवाढ ही तुम्हाला नवीन बस खरेदी करण्यासाठी करायची असेल आणि उच्चभ्रू लोकांना त्याचा फायदा द्यायचा असेल तर ते निंदनीय आहे. साध्या आजही साध्या गाडीमध्ये तुम्ही पुश बॅक सीट्स देऊ शकला नाही. हिरकणी वगळता आता कुठल्याही एस टीमध्ये पुश बॅक सीट्स नाही आहेत. एस टीचा इतिहास, जेव्हा पुणे अहमदनगरला पहिली एस टी म्हणजे आता जे आपण ज्याला म्हणू अहिल्यानगर, पहिली एस टी सुरू झाली होती, त्या एस टीचा प्रवास हा अखंडित चालू आहे. परंतु सामान्य जनांना घेऊन एस टी काम करते का, असा एक मोठा प्रश्नचिन्ह माझ्या मनात आहे. लाडका बहीण, लाडका भाऊ, लाडकी बहीण असं विविध तुम्ही योजना आखल्या. तुम्ही आपल्या बहिणींना पन्नास टक्के कमी दरात तिकीट लावलं आणि बऱ्याच आपल्या भगिनी प्रवास करायला लागल्या. परंतु मला आठवतंय की मी जेव्हा कॉलेज जीवनात प्रवास करायचो विद्यार्थी संघटनेच्या कामासाठी, तेव्हा दोनशे रुपयाचा एक मासिक पास होता, ज्याने दहा टक्के तिकिटात सवलत मिळायची, वर्षभराचा दोनशे रुपयाचा पास काढल्यानंतर दहा टक्के तिकीट दरात सवलत, परंतु तेही आता राहिलं नाही. त्यामुळे सामान्य जनांनी एस टी का प्रेफर करावी, का त्यांनी प्रायव्हेट गाड्या पाहू नये, का प्रायव्हेट गाडीत जाऊन बसू नये? जर दोघांच्या गुणवत्तेतला जर फरक पाहिला तर प्रायव्हेट व्हेकल, प्रायव्हेट गाडी नक्कीच सुखावं आहे, कारण त्याची स्वच्छता, त्यांचं बोलणं, कंडक्टर काही अशा आविर्भावात असतो की जणू त्याला एस टीचा अनभिषिक्त सम्राट केलेला आहे आणि तो म्हणजे एस टीचा मालक आहे. कस्टमर चढो, ग्राहक चढो, गिरायक मिळो, त्याला काही फिकीर नसते. काही काही ड्रायव्हर तर असे अदाकार असतात. संतोष मानेचं उदाहरण आपल्याला पुण्याचं आठवतंय. तो जरी डोक्याने वेडा असेल असं म्हणत असतील, परंतु बरेच ड्रायव्हर शहाणे असून वेड्यासारखे का वागतात असा प्रश्न माझ्यासमोर उभा आहे. आजही एस टीच्या जेव्हा ड्रायव्हर, म्हणजे मी स्वतः अनुभवलेला किस्सा आहे की मी साताऱ्यातून पुण्याला जात असताना किरी टोल नाक्यावरती टोल नाक्यावरती लेन चेंज करताना एका ड्रायव्हरने अक्षरशः गाडी डिवायडरला घासली. त्याला कळत होतं की आपली गाडी बसत नाही, तरी तो डिवायडरला घासून रेटून घेऊन गेला. मी त्याची कंप्लेंट सातारा कंट्रोल रूमला केली, पण त्याचं पुढे काय झालं, मी प्रयत्न केला फॉलोअप देण्याचा, पण तिथून कोणताही प्रतिसाद आला नाही. आता जे एस टीमध्ये तुम्हाला माहिती आहे की तीस रुपयाला जर एस टी तिकीट काढत असेल आणि एस टीच्या कुठल्याही उपग्रह उप उपहारगृहामध्ये जर तुम्ही उतरला तर तीस रुपयाला चहा आणि नाश्त्याची उत्तम सोय आहे असं लिहिलं जातं. परंतु तो तीस रुपयाचा नाश्ता जरी तीस रुपयाचा असेल पण त्याची पन्नास टक्के क्वांटिटी ही कमी केलेली आहे. म्हणजे तीस रुपयामध्ये तुम्हाला चहा प्लस उपीट, शिरा, पोहे किंवा इडली असं देतात, परंतु त्याची क्वालिटी आणि तुम्ही रेग्युलर कुपन घेतली त्याची क्वालिटी जर बघितलं तर त्यामध्ये फरक आढळून येईल. क्वालिटीमध्ये फरक आहे, परंतु क्वांटिटी पन्नास टक्के केले म्हणजे तो उपहारगृहाचा मालक आहे त्या किमतीतच एस टीला चुना लावून ग्राहकांना, म्हणजे एस टीचे जे प्रवासी आहेत त्यांना कायम तेवढ्याच पैशात तो नाश्ता प्रोव्हाइड करतो. फक्त बोर्ड लावलेला आहे एस टी प्रवासासाठी खास योजना तीस रुपयामध्ये. मग या फसव्या योजनेकडे मी जेव्हा कंप्लेंट केली, मी मेल केला, तो तो मेल रिबाउंड झाला, त्याचं उत्तर मला अजून आलं नाही. अशा प्रकारचे एस टीमध्ये सुधारणा करण्याची गरज आहे. एस टीला जर पायावरती उभं राहायचं असेल, नुसतं कर्मचाऱ्यांना, चालक आणि वाहकांना गोंजरून चालणार नाही. अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचाराच्या कारभाराला, मनमानी कारभाराला चाप लावला पाहिजे असं माझं मत आहे. आज जर एस टी तिकीट बघितलं तर प्रायव्हेट गाडीची कॉम्पिटिशन करतच नाहीये. म्हणजे प्रायव्हेट गाड्याचं तिकीट किंबहुना स्वस्त आहे. उदाहरणार्थ ठाण्यावरून जर कराडला जायचं असेल तर मला शिवशाहीचं भाडं सहाशे रुपयाच्या आसपास पडतं. पण ते समजा मी एका प्रायव्हेट ट्रॅव्हल्सने जातोय तर मला ते पाचशे रुपये, ऑफ सीझनला चारशे रुपये, ए सी म्हणतोय बरं का, सिटिंग ए सी, आणि सीझनला कदाचित सहाशे होत असेल. परंतु ऑफ सीझनला मग मी प्रायव्हेट गाडी का प्रेफर करायची नाही? आणि सगळ्यात म्हणजे आता सध्या प्रायव्हेट व्हेकलचं एवढं पीक आलं आहे, म्हणजे अर्टिगा गाड्या असतील, आठ आठ प्रवासी घेऊन जायचे, बसवायचे आणि ते पुण्याला सोडायचे. तुम्ही जर मुंबई पुणे ट्रॅव्हलर असेल तुम्हाला अनुभव येईल की अर्टिगा गाड्या कशा प्रकारे आहेत आणि ते ग्राहकांना कशा प्रकारे आपल्याकडे आकर्षित करून घेतात आणि चांगली सेवा देतात, जलद सेवा देतात. आणि त्यामुळे अर्टिगाचं पीक आलंय, त्याला ती टी परमिटची गाडी नसते बरं का, परंतु त्याचे हप्ते साधारणपणे सगळे असतात. मी जेव्हा ट्रॅव्हल करत होतो कराड टू मुंबई किंवा मुंबई टू कराड, फार चांगला किस्सा त्या अर्टिगा ड्रायव्हरने सांगितला, त्याचं नाव सांगत नाही, की साहेब प्रत्येक पोलीस स्टेशनला हप्ता आहे, पूर्ण महिन्याचा मिळून सानपाडा ते कराड दहा हजार पाचशे रुपयाचा हप्ता आहे, स्टेप बाय स्टेप देतो, आमची गाडी कोणीही अडवत नाही, ओव्हर स्पीडिंग झालं तर ते चलान जे असेल ते आम्हाला ते कटशॉर्ट केलं जातं, माफ केलं जातं, अशा प्रकारचं त्यांनी सांगितलं. एस टी ह्याच्याकडे लक्ष देत नाही, मात्र जे हातातलं आहे, स्वस्त आहे, सहज आहे, भाडेवाढ करायची आणि सगळं सोडून द्यायचं असं होत नसतं. शेवटी सरकारी अधिकारी हा कोणासाठी असतो? सरकारी अधिकारी हा जनतेचा, सरकारचा साठी असतो आणि जनतेचा नोकर असतो. सरकारने त्याला कंट्रोल केलं पाहिजे. जर सरकारचं कंट्रोल नसेल तर अवघड आहे. देवाभाऊ असतील, आमचे अजितदादा असतील, हे चांगले प्रशासक आहेत. एकनाथ शिंदे साहेब तर सामान्य कुटुंबातील आहे, त्यामुळे एस टीची व्यथा सगळ्यांनाच माहिती आहे. मला जी व्यथा एस टीची माहीत पडली ती या सगळ्या अनागोंदी कारभारामध्ये आपल्याला सांगू वाटली, म्हणून मी तुमच्यासमोर व्यक्त होतोय. एस टी जगली पाहिजे, कारण की सामान्य प्रवासी, माझ्यासारखा लॉचा विद्यार्थी एस टीनेच जाऊन लॉ झाला आणि असे असंख्य विद्यार्थी आहेत जे एस टीचा पास काढून आज शिक्षण घेत आहे, त्यांच्यासाठी एस टी जगली पाहिजे. फक्त भाडेवाढ हा उपाय आहे का? तर उपाय नाहीये. स्वच्छता चांगली आहे का? तर नाहीये. भाडेवाढ करत असाल तर तुम्ही क्वालिटी ऑफ सर्व्हिस देतो का ह्याचाही विचार करा, जेणेकरून सामान्यांची एस टी, सामान्यांची लालपरी ही सामान्यांचीच राहिली पाहिजे, याचा विचार करा. आपल्याला कसा वाटला व्हिडिओ हा तुम्ही नक्की सांगा. तोपर्यंत थांबतो. धन्यवाद.